नमस्कार मित्रांनो, स्वयं निर्माण या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. The miracle morning, तुमच्या जीवनाच्या यशाचे रहस्य तुम्हाला सकाळच्या सुरुवातीलाच मिळू शकते. Hal Elrod यांच्या the miracle morning या पुस्तकात दिलेलं एक अद्वितीय रुटीन तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. हे रुटीन सेवर्स या संक्षिप्त रूपात मांडलं आहे, ज्यामध्ये प्रत्येक घटक तुम्हाला एक सकारात्मक आणि यशस्वी जीवनाकडे नेईल. चला या ताकदवान रुटीनला जाणून घेऊया आणि आपल्या दिवसाची सुरुवात करूया. S S for silence. सकाळी उठल्यावर तुम्ही शांततेत थोडा वेळ घालवा. यामध्ये ध्यान, प्रार्थना किंवा श्वासाचा सराव करू शकता. या क्षणात तुमचं मन शांत करा आणि दिवसाची सुरुवात आत्मसंतोषाने करा. या शांततेत तुम्हाला तुमच्या मनाला लागलेल्या चिंतेची आणि ताणाची थोडक्यात विश्रांती मिळेल. ए ए फॉर अफर्मेशन. तुमच्या ध्येयांना प्राप्त करण्यासाठी आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी सकारात्मक वाक्य तयार करा. प्रत्येक दिवशी हे वाक्य उच्चारून तुम्ही तुमच्या ध्येयांकडे एक ठोस पाऊल टाका. मी सक्षम आहे, माझ्या प्रत्येक प्रयत्नात यश येईल, असे वाक्य तुम्हाला अधिक प्रेरित करतील. V V for visualisation. तुमच्या ध्येयांची आणि स्वप्नांची दृश्ये तुमच्या मनामध्ये साकार करा. तुम्ही जे साध्य करू इच्छिता ते डोळ्यासमोर कल्पना करा आणि त्यातल्या प्रत्येक तपशिलावर लक्ष द्या. हे तुम्हाला त्या ध्येयांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत करेल. E E for exercise. सकाळी व्यायाम करण्यामुळे तुमचं शरीर आणि मन दोन्ही ताजेतवाने होतात. यामुळे तुम्हाला दिवसाच्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी ऊर्जा मिळते. साधा व्यायाम, स्ट्रेचिंग किंवा योग यासारख्या क्रियांनी सुरुवात करा. आर आर फॉर रीडिंग. ज्ञान मिळवण्यासाठी रोज थोडं वाचन करा. हे वाचन तुमचं वैयक्तिक आणि व्यावसायिक विकास सुलभ करेल. प्रेरणादायक, शैक्षणिक किंवा तुमच्या क्षेत्राशी संबंधित असं वाचन तुमचं विचारशक्तीला थार देईल. S S for scribing. तुमच्या विचाराची नोंद घ्या आणि तुम्ही काय शिकलेत किंवा साध्य केलेत याचा मागोवा ठेवा. हे लेखन तुम्हाला आत्ममूल्यांकन करण्यास आणि तुमच्या प्रगतीवर लक्ष ठेवण्यास मदत करेल. सकाळची ही सहा मिनिटं तुमच्या आयुष्यातील परिवर्तनाचे प्रमुख अंग आहे. या सेवर्स रुटीनचा अवलंब करून तुम्ही प्रत्येक दिवसाची सुरुवात सकारात्मक व ऊर्जा भरपूर करू शकता. आजपासूनच याची अंमलबजावणी करा आणि तुम्हाला आपल्या आयुष्यातील बदलांचा अनुभव घ्या. चला सकाळी जगा, आयुष्य बदला आणि आपलं सर्वोत्तम जीवन जगूया. तुम्ही आजपासूनच the miracle morning routine सुरू करायला तयार आहात का? तुमचा अनुभव आणि विचार आम्हाला नक्की शेअर करा. असेच मोटिवेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.